जुन्नरखेड आंबेगावच्या आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांना ही रक्कम पण फार काही नाहीये. तसं बघितलं तर राज्याच्या दृष्टीनं 15 कोटी रुपये आहे आणि जर आपण जाहीर केलं तर येणाऱ्या कॅबिनेटमध्येच आपल्याला तो निर्णय त्या ठिकाणी घेता येईल.
ते एक विशेष बाब म्हणून दादा आपण ते करूया.
मी मगाशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी बोललोय. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, आजचा दिवस हा शिवजयंतीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. जुन्नरखेड आंबेगावच्या आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांना ही रक्कम पण फार काही नाहीये. तसं बघितलं तर राज्याच्या दृष्टीनं 15 कोटी रुपये आहे आणि जर आपण जाहीर केलं तर येणाऱ्या कॅबिनेटमध्येच आपल्याला तो निर्णय त्या ठिकाणी घेता येईल. म्हणून आमची सर्वांची आपल्याला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की त्या बाबतीमध्ये देखील आपण आज जाहीर करावं. कारण नसताना काही जण त्याच्यात राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. वास्तविक आपण नेहमी सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि त्याच्यावर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सर्व प्रकारचे सोडवण्याच्या करता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळेजण तयार असतो, कटिबद्ध असतो. ह्याची पण नोंद आपण सर्वांनी घ्यावी.
ते एक विशेष बाब म्हणून दादा आपण ते करूया आणि ते आपण लोकांना
तिथल्या लोकांना आवाहन करा, उपोषण सोडून
आणि उपोषण तिथल्या लोकांनी सोडावं अशा प्रकारचं आपल्याला आवाहन करतो. आणि शिवरायांना अभिप्रेत असलेलं रयतेचं राज्य आपल्याला सुराज्य करायचं आहे आणि म्हणून शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय.